हृदयाला पिळवून टाकणारी घटना घडली. या जिल्ह्यातला सगळ्यात सदन भाग, सुसंस्कृत भाग, इथले रहिवासी स्वर्गवासी हेमंत गावंडे हे आपल्या जच्चा बच्चासोबत, आपल्या कुटुंबासोबत, आपल्या प्रपंचाचा जो काही आपला कार्यकाळ असतो, कार्यभाग असतो, आपली उदरनिर्वाह भागण्यासाठी, हातातोंडाची गाठ होण्यासाठी आपलं गाव सोडून अकोल्याला काय येतो, अकोल्या इथे जेमतेम आपल्या धंद्यामध्ये पाय रोवतो. काम करत असताना आम्ही बहुजन लोक, आमच्या गावाची नाळ असते, शेतीबाडी असते, गावाकडे आमच्या आप्तस्वकी असतात, जावं यावं लागतं. सुरुवातीचा संघर्षाच्या काळामध्ये एक पाय गावात असतो, एक पाय आपण जिथे काम करायला लागतो तिथे असतो. दळणवळण करावं लागतं, येणं जाणं रोज करावं लागतं. हे करत असताना आमचे मित्र, ज्या गावंडे कुटुंबियांना मी पहिल्यापासून ओळखत होतो आणि एक होत करू मुलगा आपल्या पायावरती उभा राहून सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगण्याचा प्रयत्न करत होता, त्या दिवशी सोळा तारखेला त्याच्यावर नियतीने घाला घातला. नियतीने घाला घातला म्हणावा तर हे खरंच टाळल्या जाऊ शकत नव्हतं का? नक्की टाळल्या जाऊ शकत होता. काही किडा मुंग्याचा जीव नाही आहे की असा कोणी पण यावा आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू व्हावा. कुटुंबाचा, प्रपंचाचा आताच ज्यांनी संसार मांडला होता आणि कुठेतरी काम करत असताना, जाणं येणं करताना केवळ पत्नीला घेऊन त्या दिवशी आणि छोटा बच्चा मुलगाला घेऊन येत होता, त्या दिवशी कोणीतरी त्याच्यावरती नजर ठेवली आणि इथे आल्यानंतर, प्लॅटफॉर्मवरती आल्यानंतर, गाडी थांबल्यानंतर कोणीतरी उलट्या दिशेला आतमध्ये जाऊन चेन स्नॅच करून पळायला लागला. आता हे सगळं होत असताना आपण बरेचदा पाहतो की या चोराला पकडून यांनी दिलं. अशा बऱ्याच घटना असतात की जिथे कोणातरी धाव, ज्याच्या ज्याच्यावरती असा आघात होतो तो मागे धावतो, तो धरतो त्याला, आणि हे करत असताना बरेचदा आजूबाजूचे लोक आणि पोलीस प्रशासन धावून येतात. कारण तेव्हा काही ते काही खूप रात्री, मध्यरात्रीची गोष्ट नव्हती, नऊ साडेनऊ वाजले होते. त्या काळी कोणी झोपेला जात नाही, सगळीकडे सगळे जागे असतात. अशा वेळेसुद्धा कुठेतरी माझ्यावरती अन्याय होतोय याच्यासाठी आरडाओरडा केल्यानंतर, सगळ्या समाजाला आव्हान केल्यानंतर पोलिसांचं सुद्धा हे कर्तव्यावरती असताना काम असतं की अशाच गोष्टीसाठी आपलं कर्तव्य असतं की मदतीला धावून जाणं. ही कुठली मदत मिळाली नाही म्हणून त्याला मजबुरीने त्याच्या मागे धावत जावं लागलं आणि तो काही एकटा नसेल, हा ही संघटित गुन्हेगारी आहे, त्याच्यासोबत काही दोन चार लोक असतीलच कुठे ना कुठे दबा धरून बसलेले. एखाद्या व्यक्तीला, तरुण माणसाला एखादा व्यक्ती जेव्हा भिडतो तेव्हा मरेपर्यंत कोणी मारू शकत नाही जर त्याला मदत झालेली नसेल. माझा तर असा प्रश्न आहे की या रेल्वे स्टेशनवरती सी सी टी व्ही कॅमेरे चालू होते का प्लॅटफॉर्मवरती, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्या प्लॅटफॉर्मवरती जर सी सी टी व्ही चालू होते तर त्याच्यावरती मॉनिटरिंग करायला कोण बसलं होतं की ज्याला कळलंच नाही. आम्ही चौकशी करायला गेलो, आम्ही तक्रार द्यायला गेलो, आपल्याकडचे लोक तक्रार द्यायला गेले, तोपर्यंत पोलीस प्रशासनाला हे माहीत का नाही पडलं की प्लॅटफॉर्मवरती अशी घटना घडलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण आता किती उहापोह केला तरी गेलेला जीव वापस येत नाही. ही अरिपरि अपरिमित हानी समाजाची झालेली आहे. यातून केवळ त्याचा जीव गेला याचा तर सारखं दुसरं नुकसानच काही झालेलं नाही, पण ही सगळी लोकं इथे बसलेले आहेत, कॅन्डल मार्च केला, लोकांनी तिथे जमा झाले, या भावनेचा प्रश्न आहे. अशा पद्धतीने समाजामध्ये जर वारंवार घटना घडत असतील तर डोळसपणे पाहण्याची गोष्ट आणि गरज ही प्रशासनाची आहे. मग ते रेल्वे प्रशासन असो, रेल्वेचं असो किंवा पोलीसचं असो, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ही रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स झाली पाहिजे, ही जबाबदारी कोणावरती तरी फिक्स झाली पाहिजे. तोपर्यंत जोपर्यंत याच्याबद्दलची प्रायश्चित्त हेच राहील की त्या समोरच्या व्यक्तीला काय नाव आहे त्याचं, परमार आहे का काहीतरी नाव आहे, रवी परमार, त्याला फाशीची शिक्षा होईपर्यंत इथला कुठलाही देह स्वस्थ बसणार नाही. रोज आसू गाळतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे, कोणतं शासन आहे कोणाचं आहे यापेक्षा ही सर्वपक्षीय बैठक आहे. इथे मी व्यक्तिगत आलेलो आहे, ते केवळ मला कणव त्या माणसाबद्दल आहे, समाजाबद्दल आहे, यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि म्हणून शासनाचं सुद्धा नाव याच्यात खराब करण्याचं काम खालच्या जर अधिकारी करत असतील तर त्यांना सोडल्या जाणार नाही. आज इथे प्रतिनिधी बसलेले आहेत, आमदार साहेबांचे प्रतिनिधी आहेत, दुतोंडे साहेब आहेत इथे, इथे बाकीच्या पक्षाचे लोक बसलेले आहेत, आमचे महेंद्र काळे, आपले काळे साहेब आहेत इथे, बाकीचे लोकप्रतिनिधी येतील. हे एवढ्यासाठी आहे की कुठेतरी व्हिसल ब्लोअर समाजामध्ये जर अशा घटना घडतात तर काही असं वाटू देऊ नये तुम्हाला की बुवा यांच्या मागे कोण नाही, आज आठवण ठेवतील उद्या विसरून जातील. हे काम आहे, कर्तव्य आहे आमचं सुद्धा. डोळसपणे ह्या सगळ्या गोष्टी जर आमच्या डोळ्यासमोर घडत असतील तर यासाठी जबाबदार माणसाला न्याय झाल्याशिवाय आम्ही पण स्वस्थ बसणार नाही. मी माझ्यातर्फे एवढंच सांगेन की याच्यातल्या ज्या मागण्या, सविस्तर मागण्या लिहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवत असताना मला असं वाटतं की जर समोरचा माणूस कबूल देत असेल तर त्याची चौकशी पूर्ण करून वेळेत जर आपण दाखल केलं प्रकरण तर लवकरात लवकर आपल्याला न्याय मिळेल. सरकारी वकील कोणचा पाहिजे त्यासाठी मी माझ्या परी माझ्या स्तरावरती प्रयत्न करीन आणि जो सरकारी वकील तुम्हाला महाराष्ट्रातला पाहिजे असेल त्याची नेमणूक करायला आम्ही बाध्य करू. त्यासोबत आपल्याला जे काही कॉम्पेन्सेशन म्हणजे मदतीचा जो भाग असतो त्या मदतीसाठी सुद्धा मी स्वतः पाठपुरावा करील.